नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्हाला फॉलो करायला लागा. मी तुम्हाला ना श्री रामदेव बाबा यांचे जर तुम्ही काही व्हिडिओ बघितले असतील तर ते स्लीप ॲपनियाबद्दल बोलतात आणि त्यांनी एका आजारपणाबद्दलची माहिती दिलेली आहे की जर हा आजारपण तुम्हाला दूर करायचा असेल तर तुम्ही अनुलोम विलोम करा, मग काही प्राणायाम करा वगैरे, ह्याबद्दलची जी माहिती आहे ना, तर हा जो स्लीप ॲपनिया आहे त्याच्याबद्दलची आधी मी माहिती देतो आणि आपण जो पाठपुरावा करतोय त्याचं पुन्हा नंतर मी विश्लेषण करेन. तर आम्हाला जे डॉक्टरांनी माहिती दिली ती अशी, स्लीप ॲपनिया हा झोपेमध्ये होणारा श्वासोच्छ्वासाचा विकार आहे. या विकारात झोपेत श्वास घ्यायला तात्पुरता अडथळा निर्माण होतो किंवा श्वास थांबतो. यामुळे झोपमोड होते, शरीराला योग्य ऑक्सिजन मिळत नाही आणि अनेक आरोग्याच्या इतर समस्या उद्भवू शकतात. आता ह्याच्यात पण प्रकार आहेत. तर डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया म्हणजे घशातली मांसपेशी सैल झाल्यानंतर श्वसन नलिका अडवली जाते आणि त्यामुळे श्वास घेता येत नाही. दुसरा प्रकार आहे सेंट्रल स्लीप ॲपनिया. याच्यात मेंदू श्वासोच्छ्वासावरती जो नियंत्रण करणारा ज्या स्नायू असतात आपल्याला किंवा ज्या वेन्स असतात त्याला काही योग्य मेसेज देत नाही. तिसरा आहे मिक्स्ड स्लीप ॲपनिया, म्हणजे ह्या दोन्ही प्रकारांचं मी आधी सांगितलं एक आणि दुसऱ्या प्रकाराचं मिश्रण. आता याची लक्षणं काय? तो जोरात घोरणे, झोपेत श्वास थांबणे, इतरांच्या ते निदर्शनास येतं, झोपेत घुसमटल्यासारखे होणे, दिवसभर झोपेची गरज भासणे, सकाळी उठल्याबरोबर डोकेदुखी, लक्ष केंद्रित करण्यामध्ये अडचणी येतात आणि चिडचिडेपणा किंवा तणाव वाढतो. आता यातले जोखमीचे घटक काय आहेत? तर लठ्ठपणा कशामुळे होतं, वय वाढणे, घशाच्या रचनेतले बदल, धूम्रपान आणि मद्यपान, अनुवांशिकता आणि याचं प्रमाण स्त्रियांच्या तुलनेमध्ये पुरुषामध्ये अधिक असतं. आता याची उपचार पद्धती काय? तर एक तर तुमच्या जीवनशैलीमध्ये तुम्हाला बदल करावा लागेल, वजन कमी करावं लागेल, झोपेच्या वेळा नियमित ठेवाव्या लागतील, धूम्रपान आणि मद्यपान टाळावं लागेल. याच्यावरती आणखीन एक कृत्रिम पद्धतीचा उपाय आहे, त्याला कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर म्हणजे CPAP machine म्हणतात. ही मशीन ही घशात हवा पुरवते, ज्यामुळं श्वासोच्छ्वास हा सुरळीत राहतो. काही आपले जे डेंटलचे उपकरण आहेत त्याचाही उपयोग होतो. घशातली मोकळीक वाढवण्यासाठी दाताच्या संरचनेमध्ये आधार देणारी काही उपकरणं बसवायची असतात. याच्यात काही शस्त्रक्रिया पण करावी लागते का? तर शस्त्रक्रिया पण होऊ शकते. गंभीर स्थितीत घशातील मांसपेशी किंवा टॉन्सिल काढून टाकल्या की मग हा आजार कमी होतो. औषध उपचार काय की काही वेळेला सेंट्रल स्लीप ॲपनियासाठी मेंदूला उत्तेजित करणारी औषधं दिली जातात आणि मग झोपेचं विश्लेषण करून जीवनशैलीमध्ये बदल करून तुम्हाला ह्याच्यावरती कंट्रोल मिळवता येऊ शकते. आता हा सगळा उहापोह मी का केला, तर माझ्याकडे आता वाल्मिक कराडचा अर्ज आहे. त्यांनी केजच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी साहेबाकडे तो अर्ज केलाय. हा जो 4 पानाचा अर्ज आहे, त्याची प्रत आहे माझ्या हातात. तो काय म्हणतोय की प्रस्तुत प्रकरणात आरोपी नामे वाल्मिक बाबुराव कराड याच्यातर्फे विनंती अर्ज सादर केलाय असे की 16/6/2022 रोजी doctor Anuradha Shah MD DNB physician and sleep specialist यांनी आरोपीच्या स्लीप एपनिया या आजारासाठी ॲटो सीपॅप ज्या मशीनचा मी आता उल्लेख केला, कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर, ही मशीन विशिष्ट दाबाने वापरण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यानुसार आरोपी ही सदरील मशीन त्याचा सहाय्यक श्री रोहित कांबळे याच्या सहाय्याने वापरत आहे. रोहित कांबळे यांना सदर मशीन चालवण्याचा अनुभव असल्यामुळं व त्याचे प्रशिक्षण झालेलं असल्यामुळं त्याच्यामध्ये सदरची मशीन रोहित कांबळे हा चालवू शकतो. त्यामुळं सदरचा आजार झाल्यापासून हा जो वाल्मिक कराड जो आरोपी हे वापरतो, तर रोहित कांबळेकडे ती पद्धत आहे मशीन कशी वापरायची, म्हणून आरोपीला सदरचा आजार झाल्यापासून त्याचे सहाय्यक श्री रोहित कांबळे हेच दररोज नियमितपणे सदरची वर नमूद मशीन लावतात. सदरची मशीन चुकीच्या पद्धतीने लावली तर त्यामध्ये आरोपीच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो, आरोपीचा जीवही जाऊ शकतो. असे की स्लीप एपनिया ही अशी स्थिती आहे की ज्यामुळे रुग्ण झोपेत असताना त्याचा श्वासोच्छ्वास थांबून रुग्णाच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. ॲटो सीपॅप ही मशीन ही झोपताना सदर रुग्णास लावली तर श्वास घेताना रुग्णाच्या वायुमार्गातील हवेचा दाब वाढून रुग्णाचा श्वासोच्छ्वास न थांबता सुरू राहतो. आणि पुढे असे की सदर आरोपीस काल दिनांक 31/12/2024 रोजी अटक झालेली आहे व सध्या आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याच्यासोबत ऑटो सीपॅप ही मशीन देखील आहे, परंतु सदर मशीन सदर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार विशिष्ट दाबाने वापरण्यासाठी आरोपी यांना त्याचे सहाय्यक श्री रोहित कांबळे याची अत्यंत आवश्यकता आहे. सदर मशीन सदर विशिष्ट दाबाने आरोपी यांना झोपताना न लावल्यास आरोपी यांच्या जीवितास झोपेत धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं आरोपीला श्री रोहित कांबळे याला सोबत ठेवण्याची परवानगी द्यावी अशा पद्धतीचा हा अर्ज आहे. आणि हा अर्ज त्यांनी आपल्या केसच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारीकडे केलेला आहे. न्यायदंडाधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती CIDचं मत मागवलेलं आहे आणि CIDला विचारलं की या संदर्भात तुम्ही माहिती द्या. आता याच्यामध्ये ह्या ज्या कोणी डॉक्टर आहेत त्यांनी वाल्मिकला साधारणपणे 2022 मध्ये हा आजार झालाय असं त्याचं निदान केलेलं आहे. त्यामुळे आपण याच्या फेस व्हॅल्यूवरती जाऊ, कारण पुन्हा डॉक्टरांना ह्या संदर्भातले पुरावे डॉक्टरांकडून घेऊन ते कोर्टामध्ये सादर करावे लागतील. पण हा जो वाल्मिकचा असाध्य आजार आहे त्यात दोन गोष्टी तर, एक तर त्याच्यात मला जी काही डॉक्टरांनी माहिती दिली त्यानुसार इतर जरी वेगळ्या पद्धतीचं डिस्ट्रॅक्शन येत असलं तरी हा तुमच्या दिवसभराच्या दिनचर्येमध्ये बदल करून कंट्रोलमध्ये येऊ शकतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे CIDने वाल्मिकचा जो 15 दिवसाची पोलीस कोठडी मिळवली त्याच्यातला जो रिमांडचा जो अर्ज आहे तो अर्जाची प्रत माझ्याकडे आहे आणि त्यातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला तर CIDने हा गुन्हा कसा घडला वगैरे वगैरे हे सगळे संदर्भ दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये ऑर्डर आहे आणि ऑर्डर नंतर खाली CIDला जे मुद्दे होते की CIDने कशासाठी त्याची ही रिमांड मागितलेली होती, तर त्या रिमांडच्या अर्जामध्ये CIDने जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते मी तुम्हाला सांगतो की ज्याच्या आधारावरती CID असं म्हणते की वाल्मिकची आम्हाला का कोठडी हवी आहे, त्याची कस्टडीची गरज का आहे. तर त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 1 आहे CIDचा की सदर गुन्हा हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असून गुन्ह्याचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभागामार्फत करण्याचे आदेश झालेले आहेत, ते तर माहितीच आहे. सदर गुन्ह्यात इतर एक आरोपी नामे सुदर्शन घुले याचा ठाव ठिकाणाबाबतची माहिती अटक आरोपी देऊ शकतो, म्हणजे वाल्मिक देऊ शकतो. अटक आरोपी विष्णू साठे याची मोबाईल नंबर 9763736577 यावरून फिर्यादीस, म्हणजे ज्यांनी फिर्याद दिली होती, स्वतः व यातील अटक आरोपी वाल्मिक कराड यास बोलावायला लावून फिर्यादीकडे 2 कोटी रुपयाच्या खंडणीची मागणी केली. सदर आरोपीने अशा प्रकारचे आणखी किती गुन्हे केले त्याची आम्हाला माहिती हवी आहे. सदर आरोपी व्यतिरिक्त आणखी कोणत्या व्यक्तीचा सदर गुन्ह्यामध्ये सहभाग आहे याबाबतचा तपास करायचा. आणि तो जो आका आणि त्याचे सुपर आकाबद्दल सुरेश धस बोलतायत तो संदर्भ इथं आहे जो CIDने म्हटलाय. आणि खरोखरच CIDने हा जर संदर्भ शोधला तर मग जे सुरेश धस यांचा जो अंगुली निर्देश आहे तो येऊ शकतो. सदर गुन्ह्याव्यतिरिक्त आरोपी आणि आणखी कोणत्या व्यावसायिकाकडे खंडणीची मागणी केलेली आहे याचा तपास करायचा आहे. यातील अटक आरोपी व फरार आरोपी यांनी कोणत्या कारणास्तव फिर्यादीस खंडणीची मागणी केलेली आहे याचा तपास करायचा आहे. सदर गुन्ह्यातील अटक आरोपी नामे विष्णू चाटे यांनी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितलंय की वाल्मिक कराड याने फोन लावून आवादा कंपनीचे शिंदे यांच्याशी बोलणे करून दिले. म्हणजे तो जो वाल्मिक कराडचा व्हिडिओ होता पुण्यात अटक व्हायच्या आधी की मी माझा काही ह्या सगळ्या गुन्ह्यात सहभागी नाही, तर असं नाहीये. विष्णू चाटेने ही कबुली दिलेली आहे की हो, मला वाल्मिक कराडनं 29/12/2024ला फोन लावून त्याच्याकडनं खंडणी माग म्हणून सांगितलं होतं. सदर गुन्ह्यातील अटक आरोपी station number so and so सदर गुन्ह्यातील त्याशिवाय ह्या आरोपीच्या बँक अकाउंटची माहिती घ्यायची आहे. आरोपीनं अशा केलेल्या आणखी गुन्ह्याच्या मालमत्तेची, गुन्ह्यातनं जमवलेल्या मालमत्तेची चौकशी करायची आहे आणि त्याच्यावरती एकूण 15 गुन्हे आहेत त्याची पण माहिती घ्यायची आहे आणि त्याच्या आवाजाचे नमुने घेऊन त्याचा पंचनामा करायचा आहे. त्यामुळे 15 दिवसाची कोठडी आम्हाला द्यावी आणि त्याप्रमाणे मग ही न्यायालयानं जे SV Pawaskar आहे, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी केज यांनी त्याला ही कोठडी दिलेली आहे. आमचं म्हणणं पुन्हा तेच आहे, या प्रकरणातले प्रत्येक छोटे मोठे तपशील कोणालाही, म्हणजे एक तर असं आहे की अजूनही वाल्मिक कराड हा दोषी आरोपी नाहीये. त्याच्या मागचं राजकारण जे आपण बघतो आहोत त्याबद्दल राजकीय नेते सक्षम आहेत बोलायला, ते बोलतायत दोन्ही बाजून. काल श्री धनंजय मुंडे म्हणाले की माझा राजीनामा घेतल्याने काय होतंय. त्याच जिल्ह्यातले आणि माझ्या मते सगळ्या आमदारातले वन ऑफ the, ज्याला आपण ज्यांचं एकूणच सार्वजनिक जीवनातला वावर हा अत्यंत चांगला असे श्री सोळंके यांनी पण अशाच पद्धतीची मागणी केलेली आहे. तर हे जे संदर्भ आहे त्याचं आपण वेगळं विश्लेषण करू, पण ह्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या महाराष्ट्रासमोर येणं अत्यंत गरजेचं आहे. काही जणांना असं वाटेल की ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडनं हा अर्ज केलाय तर त्यातनं पुढे चालून जामिनाच्या दृष्टीनं, कारण मी आजारी आहे ह्या मुद्द्यावरती आपल्याकडे जामीन कुणी कुणी मिळवलाय, तर अरविंद केजरीवालनी मिळवलाय, त्यांना शुगर आहे. इकडे छगन भुजबळ त्यांना पण ह्याच मुद्द्यावरती जामीन मिळालेला आहे. आपल्याकडे असे आरोपींची नावं आपल्याला आठवली तर डोळ्यासमोर येतील की त्यांना वैद्यकीय कारणामुळं जामीन मिळालेला आहे. भविष्यामध्ये हा जो स्लीप ॲपनिया आहे त्याचा संदर्भ घेऊन जर जामीन मिळाला किंवा तसा अर्ज केला तरी आपल्याला आश्चर्य वाटणार नाही. म्हणून मी म्हटलं की या प्रकरणातल्या ज्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याचं नीट शास्त्रोक्त पद्धतीनं मूल्यांकन तुमच्यासमोर ठेवणं हे आमचं काम आहे. म्हणून पुन्हा एकदा विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, तिथे आम्ही तुम्हाला भेटूच शकतो. थांबूया आपण इथे.